अरे बापा थांबा ना, काय कर कर निघू राहिले बापा तुम्ही. अरे बापा बुडी आहो ना मी, समजत नाही का तुम्हाला? थांबा ना रे बापा, काय कर कर निघाले. या वयात चाललं नाही होत ना बापा, चाललं नाही होत.
हो आई, बस आता पोचलोच ना आपण, या धाब्यावर पोचलो. आता इथं कोणाला मदत मागू आपण.
बरं झालं बापा लवकर भेटला धाबा. मी म्हटलं बापा तिथंच राहा लागते का काय. चला बापा बरा भेटला धाबा, चहा घेते तुम्ही इथं. लय वेळची चहा पिची तलब बी लागेल मला.
चल अंदर चहा पिऊ. हो चाल चाल. अरे माय पाकिट आपल्या कारमध्येच राहिलं वाटते. थोडा वेळ या धाब्यावर आहे ना मोबाईल बी चार्जिंगला लावून देतो, चार्जिंगला लावतो आणि बोलून घेतो थोडंसं कंचनसोबत बोलून घेतो. कंचनला फोन लावतो, नाही तर ते म्हणाल मला की मी आली मामा बापाच्या घरी येते, एक फोन नाही केला म्हणजे मानवऱ्यानं. फोन करतो तिथे. अरे फोन कारमध्येच राहिला मायावाला. अक्षय तुझा फोन आहे ना, दे रे पाच मिनिट तुझ्या फोनमध्ये. अरे बाबा माया फोन बी आणि पाकिट बी कारमध्येच राहिलं. अरे माया फोन राहिला कारमध्ये, पण राहू दे, पाकिट आहे माया माझं. म्हटली तर चहा पेलो असतो आपण, तर माझं पाकिटच नाही आहे. राहू दे ना, माय पाकिट आहे ना माझं. बरं झालं बा, ताजो तर तुझं पाकिट आहे. भाऊ, ओ भाऊ. हां बोला भाऊ, काय पाहिजे? अं, काय लावू, चहा लावू का? हो तीन कप चहा लावा बरं. हं, बरं बरं ठीक आहे, बसा ना तुम्ही अंदर बसा. हो हो बसतो आम्ही, पण अं, मी काय म्हणत होतो, इथं गॅराज गिराज आहे का एखादं? अं, गॅरेज का? हो आहे ना इथं आहे. हो आहे. अं, गाडी दुरुस्त करायची आहे का तुम्हाला? हो करायची आहे, पण अंदर जंगलमध्ये नाही का, तिथं आमची गाडी बंद झालेली आहे. तर म, म्हटलं मेकॅनिकले आम्ही घेऊन जातो आमच्यासोबत आणि मग तू गाडी आमची दुरुस्त करून देईन. हो हो ठीक आहे ना, ठीक आहे. मग तुम्ही त्या जंगलमधून पैदल आले का?
हो बापा पैदल आलो आम्ही. हे माये पाय इतके दुखू राहिले बापा की काय सांगू निरा. पैदल आलो भाऊ एवढ्या दूर दुरून आम्ही.
काकू तुम्हाला पहिलेच म्हटलं होतं की कारच्या अंदर तुम्ही बसून राहा, तुम्ही कारच्या अंदर बसून राहिले तयार नव्हत्या.
कसं राव रे बापा, ते भूत मला पकडून घेतले असते आणि त्या भूताईने मला घोसलं घेतलं असतं तर काय केलं असतं बापा? तुम्ही गेल्यावर आले असते तर मग.
हो काकू, भूतं तर मी बी पाहिले. कोण भूतं, काय काय मॅटर काय नेमकं का झालं काय भाऊ तुमच्यासोबत? काही नाही, जंगलच्या रस्त्याने चाललो होतो आम्ही, आम्हाला हंगामापूरला जायचं आहे, आम्ही हंगामापूरचा. असं असं, मग काय झालं तर? काही नाही बा, अर्धा मंदात अर्धा जंगलात नाही नेला, अचानकच आमची गाडी पंक्चर होऊन गेली. असं असं, गाडी पंक्चर झाली आहे ना. काही भूतगीतं दिसले का तुम्हाला?
हो बापा भाऊ, आम्हाला खरोखरमध्ये भूतं दिसले बा तिथं. अं, काय भूतगीत आहेत का बापा त्या जंगलात नाही? हां भूतं दिसले. पाय रे पाय पाय जगदीश, तू तर म्हणत होता की आई तू खोटी बोलाली, भूतगीतं काही नसतात असं तसं. पाय पाय ते भाऊ का काय म्हणून राहिले, भूतगीतं दिसले का म्हणते. भूत आहे ना भाऊ त्या जंगलात, भूत आहे ना? आता सांगा बरं तुम्ही मा पोराले सांगा, मा पोरगा मावर एकीनच होता करत बापा. का रे अक्षय सांग ना बापा, तू बी पाहिले ना? हं? तू नाही पाहिले ना भूतं? मी का खोटी बोलवली का? खोटी बोलत आहो का मी?
का हो काका, खरोखरमध्ये त्या जंगलात नाही भूत आहेत का लगे? अरे किती वेळा सांगू तुम्हाला, भूतगीतं काही नसतात रे बाबा, काही नसतात. आई तर फालतूच्या फालतू एवढे पाय दुखत आली. आई मस्त कारमध्ये आरामात बसून राहिली असती, आता आपण मेकॅनिक घेऊन गेलो असतो, आपली गाडी दुरुस्त केली असती आणि घराकडे निघून गेलो असतो.
अ बापा आताही बोलू राहिला का बापा? ते भाऊ पाय ना काय म्हणून राहिले? हां भूतं पाहिले का म्हणते तुम्ही ना? हां भूतं आहे ना तिकडे रे बापा, भूतं आहे ना, तू ऐक ना, ऐक ना मायवालं. कधीच नाही ऐकत रे बापा जगदीश, तू माय कधीच नाही ऐकत.
काऊन भाऊ, हे भूताचं चक्कर काय काय आहे चक्कर? काही नाही आहे तिथं, आहे ते चोर आहे, बाई आहे एक आणि दोन माणसं आहे. हा ते काय करतात, लोकांची गाडी पंक्चर करून टाकतात, म्हणतात नाही खिवे गिवे लावून देतात आणि मग तिथून जातात तर गाडी होऊन जाते पंक्चर, मग लोक तिथं थांबून जातात आणि हे लोक काय करतात मग भूताचं सोंग घेतात आणि लोकांना भेव दाखवतात. मग लोक काय करतील, तिथून पळून जातात, आपली गाडी गिडी सामान गिमान तसंच सोडून मग ते जातात आणि पुरं गाडीतलं सामान गिमान गाडी गिडी पुरी लंपास करतात. भूतं गीतं काही नाही आहे, फसवलं तुम्हाला.
भूत नाही आहेत ते, चोर आहेत चोर. अनोळखी लोकांना असेच फसवतात. काय चोर? हो चोर आहे ते. भूताचं नाटक करतात आणि भेव दाखवतात लोकांना. मग त्याचे पैसे अदले सगळे चोरून घेतात. आणि ते भूताचं नाटक याच्यासाठी करतात की तिथं कोणीच नाही थांबलं पाहिजे, सरेच्या सरे जण पाहून गेले पाहिजे. मग त्याला चोरी करायला आसानी जाते, मग ते चोरी करतात तिथं. अं, तुमच्या गाडीत नाही काही सामान सुमान आहे का तुमचं? काही किमती सामान गिमान तर नाही आहे ना?
अरे बापा रे, त्याच्यात तर माझी बॅग आहे बापा, माझ्या बॅगमध्ये पैसे अदले आहे लगे, माझी सोन्याची पोत गीत आहे बापा.
माया बी पाकिट अं, गाडीमध्येच आहे आणि मा मोबाईल बी आहे. अरे बाप्पा, माया बी मोबाईल आहे ना त्या कारमध्ये ठेवलेला. फसवलं मग त्या लोकांनी तुम्हाला, चांगलंच फसवलं. त्या लोकांनी काय केलं माहीत आहे का? पहिले तुमची गाडी पंक्चर केली ताईनं, हां, मग तुम्हाला भूताचा धाक दाखवला आणि तुम्हाला तिथून पो सराईले पौ पयाले मजबूर केलं, तिथून पाहून धावडलं तुम्हाला. आता तुमच्या गाडीत नाही तुमचं जे बी किमती सामान आहे, म्हणजे काय तुमचं पाकिट, काय तुमच्या बॅगा गिगा, सोनं लाणं, पैसा अदला जे काही असतील किमती वस्तू त्या सऱ्या घेऊन ते पाहून जातील. तरी म्हटलं होतं आईले मी ना की भूत गीत काही नसते, पुरा अंधविश्वास आहे. आई तर ऐकायला तयारच नव्हती, माया ऐकायलाच तयार नव्हती.
अरे बापा, भूताचा कोणाला घेऊन नाही लागत बापा. का रे अक्षय, किती खतरनाक बाई होती ते, सांग ना बापा, सांग ना.
काकू मला वाटलंच वाटलंच मला काही ना काही दालमध्ये काला आहे म्हणून वाटलंच होतं मला. मी तर पहिलेच म्हटलं होतं आईले काही भूत गीत नसते म्हणून. आईले म्हटलं होतं मी ना कारमध्ये आराम कर म्हणून, थांब म्हणून.
अरे बापा, तो दिमागात फरक गिरक पडला का काय? ते चोर होते ना बापा. हां, मला ताईनं मार ठोक केली असत, काय केलं असतं बापा, काय केलं असतं मग मी ना?
नाही नाही बाई, तुम्ही बरोबर बोलू राहिल्या. तुम्हाला एकट्या दुकट्या पाहून त्याईनं मारझोड केली असती तर मग?
मग नाही तर काय बापा, पहिलेच मी बुडी बाई बापा, काय माझ्या बुड्या हड्ड्यात नाही जवळ आहे बापा. हां, काय मारलं पिटलं असतं मी त्याला, काय त्याचा सामना केला असता. आता बापा माय वय झालं, माझी जीवन मला भारी नाही का?
हो हो बाई. मग आता काय करायचं भाऊ? चला तुम्ही, अं, मी दोन माणसं घेतो अजून. हां, मी येतो तुमच्यासोबत. चला चला तुमच्या गाडीजवळ चला, पाहू काय आहे मॅटर तर. आमचं तर पुरं पैसे अदले बा त्या गाडीत नाही आहे, पुरं आता चोरून घेतील ते. पाहू ना आपण, पाहू ना काय झालं काय नाही तर. चला चला तुम्ही. ते तरी बरं की माय पाकिट माझजवळ आहे.
हो बापा अक्षय, तुझ्या पाकिट बरंच झालं जोड आहे, नाही तर आपल्या जोड दिला नसता बापा, आता दिला नसता, पुरं सामान आपल्या आपल्या गाडीत नाही.
पहिलेच म्हटलं होतं मी ना, जाऊ दे आता जे आहे ते बरंच बरं आहे आता. चला बरं, चलता का भाऊ आमच्यासोबत? हो हो चला चला. रमेश, अ रमेश, अं, मी ह्या दादासोबत जाऊन येतो म्हटलं, जंगलात नाही यायची गाडी फसेल आहे, पाहतो त्या चोरट्यानं काही चोरलं गिरलं का काय यायचं तर यायची मदत करतो मी, तू सांभाळून घे. हो हो हो. रामेश्वर भाऊ, एक कप चहा लावा बरं भाऊ, चांगला मस्त कडक लावा. साहेब बरं झालं तुम्ही टायमावर आले. काऊन काय झालं? अहो बा काय सांगावं, ते आता ते भूतवाली ते टोळी नाही का, हां लोकांना भूताचा भेव दाखवते, गाडी पंक्चर करते आणि मग सर्व पा- सामान त्याचं चोरून घेते. हां हां ते टोळी का? काऊन काय झालं? तुम्हाला काही जानकारी भेटली का त्याच्या बाबत? हे लोक नाही का हे मागं उभे आहे ते, या लोकांसोबत झालं म्हणते. या लोकांची जंगलात गाडी पंक्चर झाली आणि हे भूताचा भेव दाखवला, हे सर्व सर्व लोक आपली गाडी सोडून पाहून चालले आले जंगलातून. हं, हे त्याची नवीन शिकार आहे वाटते. हो हो, याच्यासोबत अं, चालाच आहे म्हटलं जंगलात नाही, जिथं याची गाडी उभी आहे तिथं.
हो हो चला ना तुम्ही, चला चला. भाऊ हे पोलीसवाले आहेत, हे मदत करतील आपले. चला चला लवकर चला. हो हो चला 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 काका चला. आता येईल उठलं का त्या लोकांनी?
हो ना बापा साहेब, आमचं पुरं सामान आहे हो त्या गाडीत नाही. हां, मायावाला पुरं सोनं लाणं, या दोन्ही पोराईचे मोबाईल, पाकिटं सर्व आहे म्हटलं त्या कारमध्ये आमच्यावाल्या. पुरा पैसा आदला आहे म्हटलं आमचावाला. काही करा बापा, काही करा, आमचं सामान आम्हाला हं, पाहिजे बापा वापस.
चला ना चला, पाहू काय मॅटर आहे तर. चला सोबत चला. कुठं आहे सांगा आम्हाला, तुमची वाली कार उभी, चला तिथं.
बापा रे, आता का पैदल तिथपर्यंत आता डबल जा लागेल का बापा? आता डबल पैदल जा लागेल का आम्हाला?
नाही नाही बाई, अं, बाईक आहे ना, चला बाईकवर चला.
चला बापा चला, देवासारखे भेटले बापा तुम्ही लोक आम्हाला, देवासारखे भेटले. लय मुसीबतमध्ये या बापा आम्ही, आमची मदत करा, लय मुसीबतमध्ये या.
काकू काकू तुम्ही टेन्शन नका घेऊ, सर्व काही ठीक होईल. चला चला, तुमचं सामान बी भेटेल तुम्हाला, चला.
काय करावं बापा, काही समजू नाही राहिलं. असं कसं फसलो बापा आम्ही, आमचं आम्हाला नाही समजू राहिलं. थकून गेलो बापा आम्ही. हां, आम्ही भूताच्या धाकानं पळत पळत आली हो बापा इथपर्यंत, मी पळत पळत आली. म्हटलं बापा भूत आहे, घोळ असतील. हां बापा, इतका भेव लागत होता मला भूताचा, काय सांगू तुम्हाला. मला माणसाचा भेव नाही लागत म्हटलं, भूताचा भेव लागते. किती भेली होती बापा मी. हां, आता या वयात मी असे झटके बसले, मला काय झालं तर काय करीन बापा मी, काय करीन?
आई रडू नको, सर्व काही ठीक होईल, रडू नको तू. काकू काही नाही झालं ना, आपण सही सलामत आहो ना. हे लोक आहे ना आपल्यासोबत मदत करायला तयार आहे ना आपली. हां तुम्ही काय रडू राहिले आता?
काय करू बापा, मी जर तिथे राहिली असती बापा आणि तुम्ही दोघांचं जर ऐकलं असतं मी ना, तर आज बापा माय काय झालं असतं काय माहीत बापा. बरंच झालं मी ना तुमचं ऐकलं नाही, बरंच झालं. नाही तर त्या चोराईनं चांगलं ठोकठाक केलं असतं बापा मला.
जाऊ दे नाही, जे नाही झालं त्याचा काय विचार करता आता. चला पण चला, सांगा तुमची वाली कार कुठं उभी आहे तर. चला. हो हो सर, चला चला, दाखवतो तुम्हाला आमची कार कुठं उभी आहे तर.
तुम्ही ज्या नंबरशी संपर्क करू इच्छिता तो नंबर सध्या स्विच ऑफ आहे, कृपया थोड्या वेळाने पुन्हा प्रयत्न करा. माय बाई, किती वेळचा प्रयत्न करू राहिली मी फोन लावायचा. पहिले नंबर लागला आणि मग म्हणे कौरक्षेत्राच्या बाहेर आहे, आणि आता लगे म्हणते डायरेक्ट स्विच ऑफ आहे. पण जगदीशजीनं तर फुल चार्जिंग केली होती मोबाईलची, फोन काऊन नाही लागू राहिला? काय झालं असं बरं? काही झालं तर नसेल ना त्याच्यासोबत? नाही नाही, मी काही विचार करत राहतो. मग फोन काऊन नाही लागू राहिला त्याचा? फोन तर लागायला पाहिजे. डबल एक बार लावून पाहतो. तुम्ही ज्या नंबरशी संपर्क करू इच्छिता तो नंबर सध्या स्विच ऑफ आहे, कृपया थोड्या वेळाने पुन्हा प्रयत्न करा. माय माय माय, फोनच नाही लागू राहिला लगे, फोनच नाही लागू राहिला. आनंदी, कोणाला भाऊजीला फोन लावू राहिले का? हो ना ताई, ताईलाच फोन लावू राहिली. लागला का मग ताईला फोन? कधी येत आहे तर कधी पोचतात? आता पोचण्यातच असतील ते, लय वेळचे गेलेले आहे ना. हो ना ताई, तेच तो विचारायला फोन करू राहिली, कधी पोचता, काय पोचता, कुठपर्यंत पोचले, हेच विचारायला ताईला फोन करत होती. त्याचा फोनच नाही लागू राहिला. पहिले कौरक्षेत्राच्या बाहेर दाखवत होता, आता स्विच ऑफ दाखवत आहे. नाही नाही नाही, काहून ना चार्जिंग नव्हती केली का भाऊजीनं? ताई, ताईच्या मोबाईलला कधी चार्जिंग नसते, एनी टाईम ताईच्या मोबाईलमध्ये चार्जिंग राहते म्हटलं. ताईला चार्जिंग ठेवाच लागते मोबाईलमध्ये, ताईला इमर्जन्सीमध्ये कधी फोन येते म्हणून ते मोबाईल हमेशा आपला चार्ज ठेवतात. माहीत नाही काय झालं तर चार्जिंग तर होती त्याच्या मोबाईलमध्ये, फुल चार्जिंग केली होती. एक तर त्याच्या मोबाईलची चार्जिंग बी तर नाही उतरत लवकर. हो बाई ना. मग लागू कोण राहिला? स्विच ऑफ कोण दाखवत आहे? स्विच ऑफ कोण केला भाऊजीनं फोन? काय जुनं बापा ताई, माझ्या तर जीव भिवराला खरं सांगू तर. कुठं फसले तर नसतील ना ते? हां नाही वा, काही विचार करत राहता का? आत्याला फोन करायला पाहिजे होता. अरे आता तर आत्याचा मोबाईलच नाही ठेवत, मग आता करावं तर काय करावं? टेन्शन नको घेऊ, येऊन जातील ते. आता लोक आले पाहिजे होते ताई, आता लोक आले पाहिजे होते घरी, लय वेळचे निघालेले आहेत ना घरून. मी राजकन्या ताईला फोन केला होता, ते म्हणत होत्या निघाले म्हणे ते, कधीचे निघाले म्हणे इथून.
राजकारणाला केलता का तुला फोन? आता याचा मोबाईल कौरक्षेत्राबाहेर दाखवत होता तर त्याला फोन केला मी ना, कधी निघाले काय निघाले विचारायले. ते म्हणे लय वेळचे निघाले म्हणे. लय वेळचे निघाले तर मग आता पोचायला पाहिजे होते. हो ना, तोच तर जीव भिऊ राहिला मायावाला. अं, कोणी गेलेलं आहे का त्याच्यासोबत? हां, कोणासोबत घेऊन गेले का भाऊजी? काय जुन बापा, काही मला काही आयडिया नाही ताई. अक्षय भाऊजीला घेऊन गेले तर घेऊन नाही गेले? नाही नाही, ताईले कशी घेऊन जातील आता? कंचनचे आणि ताईचे भांडण चालू आहे. कंचन रागा रागा आपल्या मायबापाच्या घरी गेलेली आहे. हां, ते कायले जातील त्याच्यासोबत? नाही नाही, भाऊजी नशीब गेले. हो ते बी आहे म्हणा, तोच टेन्शनमध्ये आहे, तो कायले गेला असेल त्याच्यासोबत? मग नाही तर काय. मग आता ताई मला लय टेन्शन आलं बापा, लय टेन्शन आलं, काही समजूच नाही राहिलं काय करून काय नाही तर. तू काय टेन्शन घेऊ राहिली? ते काय लहान आहेत का, हरपून जातील कुठं? लहान लेकराचं काय ते माहिती टेन्शन? हां, ताईचं काय टेन्शन आहे? ते काय हरपणार आहे का कुठं? येतीनच ना घरी. पण आतापर्यंत यायला पाहिजे होते ना. हो तेही तुझे बरोबर आहे म्हणा, आतापर्यंत यायला पाहिजे होते. मग नाही तर काय ताई, टेन्शन येते ना. डबल एक बार फोन करून पाय. किती वेळा फोन करू ताई? शंभर वेळा फोन केले समजून त्याला शंभर वेळा. आता तो जीव भिऊ राहिला. आज सकाळपासून म्हणतच होती मी, माझ्या डोळ्या फडकू राहिला, माझ्या डोळ्या फडकू राहिला. हां, काऊन फडकू राहिला काही समजतच नव्हतं. हां, काही अनहोनी तर नशीन झाली ना? काही बोलतं का हो? डोळ्यान गिया फडकत होता असं काही नसते. हां, कधी फडकते डोळ्या काय त्याच्यात नाही. सकाळपासून मला चांगलंच नाही वाटू राहिलं. टेन्शन नको घेऊ, टेन्शन नको घेऊ, येऊन जातील ते. आले पाहिजे बाई लवकर घरी. येतील ना येतील. अं, चल माय बाई, आपण स्वयंपाक आपला आटपून घेऊ. आता आली तर अजून बोलन आपल्याला. घराची चकचक साफसफाई करा माय बाई. असं उलसक कचरा नाही दिसलं पाहिजे घरात नाही. नाही तर उलसक कचरा दिसला तर आता म्हणे का तुम्ही कसंच घर ठेवत होते काय आणि तसंच ठेवत होते का, डबल आत्याला बोलायचा मौका भेटत. म्हणून म्हणतो येतील ते, फोन राहू दे आता. अंगण गिंगण चांगलं मस्त चकचक झाडून काढ. हां, आणि मी घर घरदारं चांगले चकचक झाडून काढतो, पोछा मारतो. उलसा कचरा नाही दिसला पाहिजे घरात नाही. आणि ते मोहिनी पोळ्या टाकू राहिली, हं, मग भाजी बनवतो मी. तू वरण भाताचा कुकर लावला आहे ना? हो ताई, वरण भाताचा कुकर लावलेला आहे. बरं बरं, चल ते पोळ्या बनवून राहील तोपर्यंत आपण साफसफाई करून घेऊ. हो ताई. माया तर मनी काही लागू नाही राहिलं. येतील ना हो ते, येतील ना. ते का लहान आहे का कुठं हरपून गेले असन का? येण्यातच असन. आले पाहिजे पाहिजे ताई लवकर. येतात ते, आपले काम कर, ते येऊन जातील ना, आपले कामं राहून जातील. अजून मग आपल्यालाच बोलणे खाणं. हो ताई.
या सर या. हा बा इथं उभी आहे आमची कार. अं, इथं आहे का तुमची कार? मी काय म्हणतो, अं, तुमच्याजवळ तुमच्या कारची चाबी आहे ना, चाबीनं दरवाजा खोला आणि पा अंदर काय काय आहे काय काय नाही, काही चोरीला गेलं का सामान का काही का काही पा बरं. हो हो सर, ठीक आहे ठीक आहे, पाहतो पाहतो.
हाय का रे बापा भूत का गेले? हाय का भूत आहे का तिथं?
नाही नाही काकू, भूतगीतं नाही आहे. या इकडे या, या भिऊ नका, आम्ही आहो इथं, या इकडे.
हो हो बापा, आली आली आली.
या बाई जास्तच भेल्या थोड्या, चेहऱ्यावरून तर वाटत नाही एवढ्या भेकाळ असतील म्हणून. काकू या इकडे या, काही भूतगीतं नाही आहे, काही चोर नाही आहे इथं. या, आम्ही आहो ना खाली भिऊ या इकडे.
हो आली बापा आली.
भाऊ चला बरं, चला मी येतो तुमच्यासोबत, पाहू काय चोरीला गेलं का काय गेलं तर. हो चला सर चला. अरे बापरे, इकडून तर कारचा दरवाजा पुरा खुला आहे. हम्म, हो ना हो, हे त्या भूत चोरायचंच काम आहे, तेच काम आहे. वा काय काय सामान काय पाहिजे तुमचं पा बरं एक बार. हो हो पाहतो पाहतो. आहे का सामान काही आहे का पुरं चोरीला गेलं? साहेब सर्व सामान चोरीला गेलं. आमचे दोन मोबाईल, माय वॉलेट, आईची बॅग, आईचे सोन्याची पोत घेत सर्व सर्व चोरीला गेलं. अरे भूत चोरायनं सर्व चोरलं. काऊन रे जगदीश, सर्व चोरीला गेलं का? हो रे बाबा, सर्व सर्व सामान चोरीला गेलं आपलं.
माय बाई व सर चोरीला गेलं का रे बापा? ते माई सोन्याची पोत मा सासून दिलती रे बापा मला, तेही चोरीला गेली का? तेही गेली का? मा सासूची एकच निशाणी होती बापा माझं, तेही गेली का चोरीले?
हो आई, सर्व सामान चोरीला गेलं.
ओ माय बाई व, माय पैसे, माय सोन्याची पोत, माय तो चोरून चारून मी सोन्याचा हार बनवला होता माझ्यासाठी, तोही चोरीला गेला. सर चोरीला गेला रे बापा, सर सामान चोरीला गेलं माया. हो ना बापा रे, त्या भूत चोराईनं सर चोरून नेलं रे बापा, सर चोरून नेलं.
काकू काकू शांत व्हा, रडू नका रडू नका.
काय रडू नको नर म्हणतो रे बापा, आता त्या चोराईनं सर चोरून नेलं ना, सर चोरून नेलं.
जाऊ द्या बाई, चोरून नेलं तर चोरून नेलं, पण तुम्ही तर सही सलामत आहे बाप्पा. मग नाही तर काय, जान आहे तर जान आहे बाप्पा. मी काय म्हणतो सर, आमची कार आहे का नाही इथं उभी नव्हती, हे इकडे इकडे रोडाच्या इकडे उभी होती, हे इकडे सरकवलेली आहे. मला वाटते कार बी चोरून नेण्याचा प्रयत्न केला त्यानं, पण ते काही सक्सेस झाले नाही, कार काही घेऊन जाऊ नाही शकले ते, तर ते सामान घेऊनच पळाले. हो हो, मला असं वाटत आहे. इकडे बी टायरचे निशाण आहे, इकडे टायरचे निशाण आहे. हां, गाडी लोटत लोटत नेण्याचा कसा तरी प्रयत्न करण्यात आला, पण ते काही सक्सेस झाले नाही. मला वाटते गाडी चालू नशीन झाली. हम्म हम्म असंच काहीतरी आहे.
बापा रे, माई सोन्याची पोत, मा सोन्याचा हार, माय पैसे अदले, साड्या, माय बाई किती महागाच्या साड्या होत्या माय बाई, त्या बागीतनी मायावाल्या सर चोरीले गेलं रे बापा, सर गेलं चोरीले.
आई तू या साड्या नाही गेल्या चोरीले, साड्या इथंच आहे, फक्त पैसे अदले गेले.
बापा साडी नाही घालत वाटते ते भूत, हां साडी राहू दिली त्यानं.
साड्या कोणच नाही ते चोरून. पैसा आदला मोबाईल गिबाईल घेऊन जातात, साडी कोण घेऊन जाते?
बापा तेवढंच काय ठेवलं म्हणा, तेवढे घेऊन जाते, त्या साड्या बी घेऊन जाते म्हणा. माय माय पुरं सोनं गेलो वा माय, चोरून चारून सोन्याचा हार बनवला होता मी ना, कसं आहे माझ्या जीवाच्यासाठी म्हटलं, कसं आहे माझ्या बुड्यापात कामात येईन बापा. हां उली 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 जोडजाड करतो बापा मी, हां तेही चोरून नेलं. खाना खराब हो माय त्या चोरायचा, पचन नाही त्याले, माई मेहनतची कमाई पचन नाही, फुटून निघीन त्याले. खाना खराब हो त्याचा, कधी सुखाची नाही राहतीन ते. जिथं बी चोरी करायला जातील ना तिथं त्याच्याच्यान चोरी नाही करणं होईन, हा शराब आहे माया त्याले. खाना खराब हो बापा त्या चोरायचा. माया माय मी किती मेहनत मेहनत माझ्यासाठी सोन्याचा हार बनवता, माझ्या सासून मला सोन्याची पोत दिलती, म्हणजे दिलती नव्हती म्हणजे दाबली होती, पण होती ना माझ्याजवळ होती ना माया, सत्यानाश होत्या चोरायचा. कोणाचं चोरलेलं पचते काय? पचत नाही, पचिन नाही त्याले, पचिन नाही माया सोनं, माया पैसा आदला पचिन नाही त्याले.
काकू तुम्ही एवढ्या काय रडू राहिल्या, माया बी मोबाईल गेला आणि चोरीले.
बापा तू आता मोबाईलच होता माझ्या बॅगमध्ये, तुम्हाला तुला काय माहीत काय काय होत होतं, काही चोरीला पिचे पैसे बी होते जमा केलेले इकून तिकून, पुरे पैसे चोरीले गेले, हारी चोरीला गेला, लंबी पोती चोरीला गेली. आता करू तर काय करू?
मी काय म्हणतो, तुम्ही लोक इथून त्या चोराईला कोण पाहिलं का?
त्या भूताईले?
हो, तेच भूतचोर.
हो मी न पाहिलं आणि माझ्या काकूनं पाहिलं.
काकू, अं, तुम्हाला त्या चोराचा चेहरा आठवण आहे का?
कोणते बाई बापा ते भूतीन, तिचा चेहरा तिचा चेहरा जिंदगीभर नाही भुलीन मी, जिंदगीभर नाही भुलीन. पुरा असा डोळ्यासमोर आहे म्हटलं तिचा चेहरा मायावाल्या. तिला का बोलू शकतो का मी? किती भेव दाखवला तिनं मला, किती भेव दाखवला, काय असू राहिली ती, मीरा अशी भेव दाखवत होती जशी असलीच भूती नाही.
अं, तुम्ही स्केच बनवू शकता का त्याचा?
हो हो बनवू शकतो.
अं, बरं ठीक आहे, मग तुम्ही दोघं जण स्केच बनवायला आमची मदत करा.
बरं ठीक आहे ना बापा. का हो साहेब, ते माया सोनं ना माया पैसा आदला मला वापस भेटन ना? हं? वापस भेटन ना मला?
हो हो ते चोरायला सापडू तर द्या, सापडली की मग भेटून जाईल. त्याच्याजवळ असेल तर तुमचं सोनं लाणं पैसा आदला तुम्हाला भेटून जाईल.
मग पकडा बापा त्याला, लवकर लवकर पकडा. सत्यानाश हो बापा त्या चोराईचा. त्यानं माया एवढं मेहनतची कमाई चोरून नेली बापा, सरी मग चोरून नेली, सरी कमाई चोरून नेली त्यानं माई. बापा जिथं जातो मी तिथं माय सोनं लाणं पैसा आदला सोबत घेऊन घुमतो बापा मी. मला असं वाटते घरी राहीन तर कोणी चोर चोरून घेऊन जाईन, कोणी ध्यान नाही ठेवीन. हां, नाही तर सोनंच चोरून घेतीन बापा मायावाल्या. तीन तीन सोनं आहे मला. हां, मला असं वाटतं त्या चोरून ना घेऊन घ्या मायावाला, म्हणून सोबत घेऊन घुमतो बापा. आणि इथंही चोरून घेऊन गेले बापा चोर. हां, ज्या गोष्टीचा भेव होता मला तेच झालं. सत्यानाश हो बापा त्या चोराईचा, सत्यानाश हो. भेव तर असा दाखवत होती बापा ते, जशी काही खरोखरची भूती नाही. मला वाटलं बापा खरोखरचीच भूती नाही का काय सो बापा चोर निघाले ते. मी इथं थांबली असते तर पुरलं असतं बापा मला, हे पुरलं असतं. माय सोनं लाणं पैसा आदला तर वाचला असता बापा, तो तर वाचवला असता मी ना.
काकू तुम्ही एकट्या पाहून तुमचं काम लावलं असतं म्हटलं त्यानं, चांगली पिटाई केली असती तुमची.
पिटाई हो झाली असती बापा, माय सोनं लाणं तर वाचलं असतं.
आई जाऊ दे ना, काय एवढं टेन्शन घेऊ राहिली? काय काय तुझं चोरी गेलं मला सांग, मी घेऊन देतो तुला, मी देतो घेऊन. पण एवढी रडू नको, रडणं बंद कर तू, पहिले रडणं बंद कर.
काय रडणं पण करू रे बापा, माई खून पशिनाची कमाई होती रे बापा. हां, उली उली करून जोडलं होतं रे बापा मी ना एवढं सारं, खून पशिनाची कमाई होती माईवाली, काही हरामाची कमाई नव्हती बापा. हां, किती मी ना किती वर्षाचं जोडत होती मी.
पण काकू समजायला पाहिजे तुम्हाला, सोबत घेऊ घेऊ काय घुमता तुमचं सोनं लाणं तुम्ही.
काय करू बापा, घरी चोराचा भेव आणि दारी चोराचा भेव, असं वाटलं बापा. जाऊ दे आता, बरंच बरं आहे, काय सांगू तुम्हाला.
बरं आई ठीक आहे, रडू नको. तुला म्हटलं ना तुला काय काय चोरी गेलं मला सांग, मी देतो तुला घेऊन, सर देतो, फक्त रडू नको तू, रडू नको, शांत हो. तुझ्या बीपी लो होईल. हां, इथं जंगलात नाही काही दवाखाने दुवाखाने नाही आहे, तब्येत खराब झाली तर बीपी काही लवकर घेऊन घेऊ नको. हां, तू शांत हो, पहिले शांत हो. आपण आता घरी गेल्यावर पाहू.
काय पाहू बापा, मी नाही येत घरी, मी नाही येत तोपर्यंत माझ्या सोनं लाणं माझा पैसा आदला मला वापस नाही भेटत. मी नाही येत घरी, इथंच राहतो मी, इथंच राहतो जंगलात नाही.
काकू या जंगलात नाही राहसान तुम्ही, आणि ते चोर डबल आले तर मग तुमच्या अंगावर असलं नसलं हे सोनं गिनं हे बी चोरून घेऊन जातील, मग काय करसान?
अरे हो बापा, आता विचारच नाही केला मी ना. नाही नाही बापा, मी येतो घरी, मी येतो, मी बी येतो रे बापा, मी बी येतो जगदीश, चाल बापा घरी चाल. साहेब ते चोरं भेटल्यावर आहे ना एक बार मला जरूर सांगसा ना, मी येईन तिथं, मी येईन मग दाखवीन त्या छुडेले कशी हसत होती <laughs> अशी करत होती, तिला दाखवीन मी दणका. हां, मला सांगसान ते पकडले गेले तर.
हो हो ठीक आहे ठीक आहे.
काय करू बाप्पा, माई खून पशिनाची कमाई, काही माझ्या सो सासूचं सोनं दाबेल होतं मी ना. हां, सर गेलं बाप्पा, सर गेलं. जिथं जाव तिथे खरं नाही कुठे बाप्पा मायवालं. चोरायच्या धाकानं सुनायच्या धाकानं सोबत सोबत वागत होती. हां, तिथून बी चोरीला चाललं गेलं.
तुम्ही चला माझ्यासोबत, इथं मेकॅनिक पाठवून देऊ, तुमची गाडी रिपेअर करून तिकडेच घेऊन येईन मेकॅनिक. चला तुम्ही.
हो हो चला चला.
चला बाप्पा चला, पण कधी बरं नाही होईन बरं त्या चोरायचं, कधी बरं नाही होईन. हां, कधीच बरं नाही होईन त्याचं. मायवाला सर चोरून घेऊन गेले रे बाप्पा, चोर सर चोरून घेऊन गेले. <laughs>
काकू भेटून जाईन ना, भेटून जाईन, टेन्शन नका घेऊ. चला आपण चला. जाऊ दे नाही, तू टेन्शन खाली घेतं, आपण सही सलामत आहोत तेच खूप आहे आपल्यासाठी. जाऊ दे, तुले तुझ्या काय काय चोरी गेले मला सांग तू, मी तुला सरळ देतो घेऊन, चल.
काय बापा काय घेऊन देशील, ते इथं घरातलंच आहे ना, म्हणजे होतं ते चोरीला गेलं गेलं.
मग काय विचार आहे तुझ्या, काय विचार आहे?
माया काय विचार आहे बापा, आता काय म्हणू शकतो. चला आता.